तुम्हाला पण माझ्यासारखाच जेवणासोबत कांदा खायला खूप आवडते का? किंवा मग भाजी घरात शिल्लक आहे तरी पण कांद्याचं काहीतरी चटपटीत करून खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर दोन ते तीन कांदे घ्यायचे, कांद्याचं मागचं आणि पुढचं देठ कापून घ्यायचं. कांद्याचा जो मधला जाड पार्ट आहे तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. नंतर कांदा तुम्ही बारीक चिरून घेऊ शकतात किंवा उभा देखील चिरून घेऊ शकतात. कांदा चिरून झाल्यानंतर लगेच थोडीशी कोथिंबीर देखील बारीक चिरून घ्यायची. कापून घेतलेला कांदा लगेच बाउलमध्ये टाकून घ्यायचा. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. पळीमध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरे, कढीपत्ता आणि थोडासा हिंग टाकायचा. आता ही फोडणी कांद्यावरती टाकून घ्यायची आणि सर्व चांगलं मिक्स करायचं. आता यावरती थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आणि एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला जेवण करायचं आहे त्यावेळेसच हा कांदा बनवायला घ्या, नाहीतर मग तो नरम पडतो. ह्या कांद्याने तुमच्या जेवणाची चव अगदी दुप्पट होऊन जाईल. करून बघा.